शेतकरी कर्जमाफी व सातबारा कोऱ्यासाठी 24 जुलैला वणीत ग्रामपंचायत कामकाज बंद आंदोलन. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आंदोलनाला महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचा पाठिंबा. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या शेतकरी कर्जमाफी व सातबारा कोरा या आंदोलनाला महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचा पाठिंबा आहे. हे आंदोलन जुलै 14 रोजी अंबोली येथे संपन्न झाले. सरकारने दखल न घेतल्यास आंदोलन सुरूच राहील, असा इशारा माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिला. त्यानुसार वणी तालुका सरपंच संघटनेतर्फे जुलै 24 रोजी एक दिवसीय ग्रामपंचायत कामबंद आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही आमच्या सरपंच, वणी तालुक्यातील सरपंच संघटनेमार्फत आज BDO साहेबांना निवेदन दिलं की आम्ही 24/7/2025 रोजी ग्रामपंचायत एक दिवसीय कामकाज आम्ही बंद ठेवणार. याच्या मागचं कारण असं आहे की मागील महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकामध्ये प्रत्येक राष्ट्रीय पक्षांनी आपापल्या हिताचे वचननामे केले आणि त्यानंतर वचननाम्यामध्ये सरकारनं सातबारा कोरा करुबा अशी ग्वाही दिली वचननाम्यामध्ये, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांना सातबारा कोरा आणि कर्जमाफी झाली नाही. ह्या संदर्भात मागील माजी राज्यमंत्री श्री आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्या आंदोलनातूनच त्यांनी पैदलवारी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये केली आणि त्याची सांगता आर्णी तालुक्यातील अंबोली ह्या गावामध्ये झाली 14/7/2025 रोजी. त्यावेळेस त्यांनी सांगितले की आपल्याला सरकारनं कोणत्याही प्रकारचं कर्जमाफी दिली नाही, त्यामुळे आपण सामोरे आंदोलन याच प्रकारे सुरू ठेवू आणि 24 तारखेला आपण महाराष्ट्र राज्यात आंदोलन करू, अशी त्यांना आम्हाला माहिती दिली. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना तालुका वणी या निमित्ताने आम्ही आज 23 तारखेला निवेदन दिलं की आम्ही ग्रामपंचायत एक दिवस कामकाज बंद करू, असं आम्ही निवेदन आज रोजी इथं दिलं. आज आमच्या मालाला कोणत्या भाव नाही, त्याचप्रकारे आज बियाणाची किंवा खताची सगळी महाग रेट झालेली आहे, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारची सुखसुविधा मिळाली नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की खरोखरच सरकारनं आपल्या वचननाम्यामध्ये जे बोलले होते, जे लिहून आहे, त्याप्रमाणे आम्हाला आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये सातबारा कोरा कर्जमाफी द्यावी, आम्ही अशी त्यांना विनंती करतो.
संघटना तालुका वणी यांच्या वतीने तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष प्रवीणभाऊ झाडे आणि सर्व महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे सदस्य सदस्या यांच्या वतीने 2024ला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले आणि जाहीरनाम्यात सुद्धा त्यांच्या तसे नमूद होते की आम्ही पूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि त्यांनी सातबारा कोरा करू हे आश्वासन देऊन महाराष्ट्रातील सर्व भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांचे मतदान घेतले. परंतु 7 महिने होऊनसुद्धा एकाही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही किंवा कोणत्याही या फडणवीस सरकारने कोणत्याही प्रकारची सूचना किंवा कोणताही GR असा काढला नाही किंवा शेतबारा अशी तारीखसुद्धा सांगितली नाही की या या तारखेला किंवा या या महिन्यात आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील प्रहार संघटनेचे संस्थापक माजी मंत्री सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी एक हप्ता अन्नत्याग आंदोलन केलं. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याची एक मंत्रिमंडळातली समिती येऊन त्यांनी सांगितले की यांच्यावर समिती करून आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु त्या समितीचा अहवाल सरकारपर्यंत पोचला नाही आणि त्या पद्धतीनं सरकारनं अजूनपर्यंत कुठलीही माहिती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिली नाही. त्यानंतर सन्माननीय बच्चूभाऊ यांनी यवतमाळ येथे एक 7 दिवसीय पदयात्रा काढली आणि पूर्ण यवतमाळ जिल्हा पिंजून काढला आणि त्याची सांगता 14 तारखेला अंबोला या गावामध्ये झाली. त्यावेळेससुद्धा सरकारने कोणतीही भूमिका आपली जाहीर केली नाही. त्यामुळे सन्माननीय बच्चूभाऊ यांनी त्या 14 तारखेला ठरवलं होतं की जोपर्यंत हे सरकार कुठली भूमिका जाहीर करत नाही तोपर्यंत माझं आंदोलन चालू राहील. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की 24/7/2025ला 2 तासाकरता संपूर्ण महाराष्ट्रातले राज्यमार्ग हे बंद करून शेतकऱ्यांसाठी आंदोलन करायचे. आम्ही सर्व ग्रामीण भागातले सरपंच, शेतकरी, शेतकऱ्यांची मुलं आहोत. त्याकरता आम्हालाही कुठंतरी वाटते आम्ही ह्या आंदोलनाला सहभाग केला पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही उद्या दिनांक 24/7/2025 रोजी ग्रामपंचायतचे संपूर्ण काम बंद ठेवून सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या सातबारा कोरा या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.